हॅलो दोस्तो, मन बंधन या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मन बंधन या मालिकेचा एपिसोड दहा हा ऐकणार आहोत. एपिसोड नऊचा रिकॅप. मयूरचं गुपित, रायकर सिंडिकेटचा हल्ला, विनयाचा त्याग आणि शेवटचा शॉकिंग खुलासा. किरण हा अर्जुन रायकरचा मुलगा आहे का? कधी कधी नातं हे रक्तानं बनतं, पण नशिबानं ते तोडलं जातं. आज सत्याचं सर्वात भयानक रूप समोर येणार आहे. हॉस्पिटलमध्ये विनया अजूनही बेशुद्ध होती. किरण, मयूर, ईशा शांत बसलेले होते. किरण अश्रू डोळ्यात आणून म्हणतो, हे खरं असू शकतं? मी रायकरचा मुलगा? मयूर हळू आवाजात म्हणाला, हो किरण, पण मी तुझा शत्रू नाही. मला तुझं सगळं गमवायचं नव्हतं. मला फक्त माझ्या वडिलांचा बदला हवा होता. ईशा मायाळू स्वरात म्हणाली, पण मयूर, सत्य एवढंच नाहीये ना? अजून काहीतरी आहे ना? मयूर नजर चुकवतो. त्याच्या डोळ्यात अपराधीपणाचा भाव येतो. दुसऱ्या दिवशी ब्लॅक ग्लास ऑफिसमध्ये रायकरची मीटिंग होती. भिंतीवर भारताच्या नकाशावर लाल मार्करने पॉइंट्स केले होते. अर्जुन रायकर थंड पण भीतीदायक आवाजात म्हणाला, देशमुख फॅमिली म्हणजे सिंडिकेटसाठी सर्वात मोठा अडथळा. एकदा त्यांचा नाश झाला की माझं साम्राज्य फक्त या शहरापुरतं नाही, तर देशभर पसरलेलं असेल. त्याच्या टेबलावर मोठ्या स्क्रीनवर ऑपरेशन फिनिक्स नावाचा प्रोजेक्ट येतो. एक गुंड म्हणतो, सर, पोलिसांना थोडीशी माहिती मिळाल्यासारखं वाटतंय. अर्जुन रायकर हसत म्हणाला, पोलीस माझ्या खिशात बसलेत ते. खरी लढाई आता सुरू झाली आहे. त्याच्या चेहऱ्यावर विजयाचा आत्मविश्वास होता. इकडे देशमुख वाड्यात किरण आणि मयूर आमनेसामने येतात. किरण रागाने म्हणतो, मयूर, तू मला भाऊ म्हणतोस, पण अर्जुन रायकरसाठी काम करतोस? मयूर मयूरचा कंठ दाटून आलेला. तो म्हणतो, हो, पण तेव्हाच जेव्हा मला वाटलं की तुझ्या बाबांमुळे माझं सगळं गेलं. मला कळलंच नव्हतं की रायकरचा खेळ खूप मोठा आहे. ईशा म्हणाली, दोघं थांबा. रायकरला हवंय हेच, तुम्ही एकमेकांविरुद्ध उभं राहावं. आपण एकत्र नाही आलो तर तो जिंकेल. थोडा वेळ शांतता पसरते. किरणच्या डोळ्यात अजूनही अविश्वास होता, पण हळूहळू त्याची कठोरता कमी होते. हॉस्पिटलमध्ये विनया शुद्धीवर येते. किरण आणि ईशा तिच्या जवळ असतात. विनया कमकुवत आवाजात म्हणाली, किरण, तुला खूप काही सांगायचं आहे, पण वेळ कमी आहे.
किरण तिचा हात घट्ट धरत म्हणाला, आई, असं काही बोलू नकोस. तुला मी काही होऊन देणार नाही. विनया डो विनयाच्या डोळ्यात अश्रू होते आणि ती म्हणाली, मी अर्जुन रायकरसाठी काम केलं होतं. तुझ्या सुरक्षेसाठी, तुझ्या बाबांसाठी. पण आता एकच मार्ग आहे, रायकरला नष्ट करणं. हे ऐकून किरण घाबरतो. रात्री रायकरची प्रचंड मोठी तुकडी देशमुख वाड्याकडे रवाना होते. पाऊस चालू होता, सोबत विजांचा गडगडाट होता. वाड्यात किरण, मयूर, ईशा आणि काही विश्वासू लोक सज्ज होते. वातावरण तणावपूर्ण होते. ईशा किरणकडे पाहत म्हणाली, आपण जिंकलो नाही तर हे घर नाहीसे होईल. आणि अचानक स्फोट होतो. रायकरचे गुंड वाड्यावर हल्ला करतात. हल्ल्याच्या गोंधळात रायकर आत शिरतो. त्याच्या हातात रिमोट कंट्रोल होता. अर्जुन रायकर वेड्यासारखा हसत म्हणाला, तुम्हाला वाटतंय मी तुम्हाला संपवायला आलोय, पण नाही. मी माझ्या रक्ताचा वारसा परत घ्यायला आलोय. किरण म्हणाला, तुझं रक्त, तुझं साम्राज्य, हे सगळं खोटं आहे रायकर. अर्जुन रायकर म्हणाला, खोटं? तुला जन्म मी दिला, हे सगळ्यात मोठं सत्य आहे किरण. तू माझ्या साम्राज्याचा वारस आहेस, पण जर माझ्यात सामील नाही झालास तर हा वाडा मी उडवून जाईन. तो रिमोट दाखवतो आणि वाड्याच्या चार कोपऱ्यात बॉम्ब लावलेले होते. सगळे थक्क होतात. ईशा किरणकडे बघते. मयूर रायकर रायकरकडे धावतो त्याला थांबवण्यासाठी. गोळीबाराचा आवाज येतो आणि गोळी थेट मयूरच्या छातीला लागते. तो जमिनीवर कोसळतो. मयूर अंतिम श्वासात किरणचा हात धरून म्हणाला, भाऊ, मला माफ कर. मी चुकलो होतो आधी, पण शेवटी योग्य बाजू निवडली. किरण ओरडतो, मयूर! पण मयूर श्वास घेत नाही. ईशा रडू लागते. रायकर घाबरून जातो आणि अचानक पोलिसांचे सायरन वाजतात. हा एपिसोड इथेच समाप्त होतो. पुढच्या एपिसोडमध्ये अर्जुन रायकर अर्जुन रायकरला अटक होईल की पळून जाईल, हे बघण्यासाठी नक्की पुढचा एपिसोड बघा आणि हा एपिसोड कसा वाटला हे कमेंटद्वारे जरूर कळवा. धन्यवाद.